छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
भवानी हर हर
जय शिवाजी. महादेव.
दादा तुम्ही
हात लावा सर.
हा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज आपले निष्ठावंत शिवसैनिक सर्व इथे जमलेले आहेत, पाहू शकता. मी पण निष्ठावंत शिवसैनिक.
सर्व जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आई चंडिकेच्या कृपेने आपल्याला चांगलं यश मिळू दे आणि आपण त्या कामासाठी सर्वांनी धावपळ करावं लागेल.
हा ना. माझी नगरसेविका आमच्या आई, म्हणजे सर्वांच्या नीलमताई, पण आमच्यासाठी आईच आहे.
जुने कार्यकर्ते आहेत ना आपले ते,
इकडे बघा.
मग काय,
आपले जुने कार्यकर्ते आहेत.
हो मोदी साहेब, इकडे बघा.
आता
काढतो ना सर्वांचा एकत्र फोटो काढतो.
ना तुम्ही उभे राहा. त्या साईडला उभे राहा.
ती सर्व.
थांब ना, सगळे एकत्र करू.
आई आई
हे एकत्र आहे सगळे.
द्या.
हा, युवा सेना काय लाजता कशाला?
जा, सगळेजण उभे राहा.
या सर्वांनी
जा.
थांबा, नंतर नंतर फोटो काढू,
कोण आहे?
माझा मोबाईल पडला तर बरं आहे.
थांबा.
मग मोबाईल जरा.
दे, मी पकडतो, दे.
वहिनी या, वहिनी, वहिनी.
तू जा, तू जा, फोटो जा.
नाही नाही, ते काय नाही.
उभे राहा ना, फोटो काढत आहे.
थांबा, सगळे सगळे सगळे
वैभव मीडिया वाला.
तू पण जा.
छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज की जय.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख
फोन करा.
बाळासाहेब ठाकरे जय असो.
बाळासाहेब ठाकरे यांचा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आई बघू, पाण्याच्या बाटल्या पण दिल्या.
बसा ताई.
आवडत बोलले बरोबर.
हा.